नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गट, भाजप आणि शिंदेंची शिवसेना हे एकत्रित निवडणूक लढले, पण याचा परिणाम असा झाला की संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये भाजप आघाडीविरुद्ध वातावरण निर्माण झाले. याचा फटका सर्वात जास्त भोगला तो अजित पवार गटाने. अजित पवार गटाची फक्त एकच जागा निवडून आली. आर एस एसकडून आणि भाजपकडून अजित पवार हे युतीमध्ये नको आहेत अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. वारंवार अजित पवार गट यांच्या विरोधामध्ये भाजपला फायदा होत नाहीये, त्यांना आपल्यासोबत घेऊ नये अशा चर्चांना उधाण आले आहे. त्यावर आता अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्याकडून एक प्रतिक्रिया आली आहे. ती म्हणजे अजित पवार गट हे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांच्याशी मैत्री करावी, त्यांनी सोबत यावं. जर ते सोबत आले तर महाराष्ट्राच्या राज्यामध्ये वेगळे चित्र दिसेल असे विधान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अमोल मिटकरी यांच्याकडून करण्यात आले आहे. तर vanchit bahujan aghadi आणि राष्ट्रवादी अजित पवार हे एकत्र येतील का? आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्यामध्ये हे चित्र आपल्याला पाहायला दिसेल का? तर त्यावर आता वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा यांचीही प्रतिक्रिया आली आहे. ते म्हणाले आहेत की,
vanchit bahujan aghadi आणि अजित पवार गट एकत्र येण्यासंबंधी एक स्टेटमेंट अमोल मिटकरींनी केलेलं आहे. अजित पवारांचा पक्ष सध्या बी जे पीबरोबर युतीमध्ये आहे. या परिस्थितीमध्ये vanchit bahujan aghadi काही विचार करू शकणार नाही, जोपर्यंत अजित पवार गटाने बी जे पीशी संबंध तोडलेला नाही. कारण vanchit bahujan aghadi प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बी जे पीशी संबंध ठेवण्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे ह्या स्टेटमेंटचा आत्ता काही विचार करता येणार नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, vanchit bahujan aghadi आणि अजित पवारची राष्ट्रवादी हे एकत्रित विधानसभा लढतील का? आपले मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.